सुप्रभात मंडळी, श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे मी आणि माझ्या बाबूने कुंकुमार्चन पूजाची सुरुवात केलेली आहे. तर आज शुक्रवारची सुरुवात झाली आहे. आज बाबूसुद्धा मला खूप मदत करत होता पूजेसाठी. तर पूजा आटपून झाल्यानंतर बारी होती नाश्त्याची. तर आता नाश्ता करण्यासाठी मम्मीने ही कालची जी डाळ होती, मसूर डाळ ती आणि गरम गरम भाकऱ्या मम्मीने करून दिल्या होत्या. आणि कालच्या डाळीला जो तुम्हाला माहिती असेल, जी शिळी झालेली डाळ असेल त्याला जो स्वाद येतो, आहा. आणि आज होता आपला स्वातंत्र्य दिन. सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारे झेंडावंदन आमच्या सोसायटीमध्ये झालेला आहे आणि खूप खूप अभिमान वाटतो भारतात जन्म घेतल्याचा. आणि मम्मीने काय केलं होतं माहिती आहे का, सर्व कडधान्य एकत्र उकडलं होतं, तर त्याचा असा रस्सा केला होता. एक साईडला जसा आपण मिसळचा रस्सा करतो त्याप्रमाणे हा रस्सा केला होता आणि एका साईडला अशी हे कडधान्य ठेवली होती. आता हेच ते फोडणीला देणार होती आणि याची सुका भाजी करणार होती. तर आता मी चालली आहे दुकानामध्ये, संध्याकाळची वेळ आहे, झोपेतून उठून जात होते, त्यामुळे चेहरा असा दिसत होता. आणि हे बघा, असा छानपैकी बऱ्यापैकी पाऊस थांबला होता, त्यामुळे खूप दिसत होतं, सुंदर दिसत होतं आजूबाजूचं वातावरण, खूप हिरवीगार झाडं झाली होती. आणि हे बघा, समोर आहे ना, समोरून पाऊस येतोय हे मला दिसत होतं, कारण डोंगरावरती हे जे दिसत आहेत ते सगळे नेरळचे डोंगर आहेत, माथेरानचे डोंगर आहेत. तर माथेरानच्या डोंगरावरती खूप ढग साचले होते. आणि आज मला भेटले माझे दोन नवीन मित्र, जे मला खूप दिवसांनी दिसले होते. ॲक्च्युली जवळ गेली ना तर हे पळून जातात, म्हणून लांबून असं चोरून चोरून ह्यांचा व्हिडिओ काढावा लागतो. पण ह्यांची ना चोच खूप छान आहे आणि खूप वेगळेच आहेत हे बगळे. आणि संध्याकाळी मम्मीने असे मस्तपैकी आपल्या मालवणी आंबोळ्या काढून दिल्या होत्या. मी मेयोनीज, शेजवान चटणी आणि खूप काही घेऊन सॉसबरोबर ते खात होती. आणि आता मी तयारीला लागली होती कृष्ण जन्माच्या. तर आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये असणार कृष्ण जन्म. Stay tune.